ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. शेडुंग टोल नाक्यावर टोल नाक्यावरील कर्मचाऱ्यांनी केलेल्या मारहाणी प्रकरणी त्यांच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करावा आणि त्यांना अटक करून कामावरून काढून टाकावे, अशी मागणी जयवंत शीद यांनी केली आहे.
सोमवार दिनांक चोवीस सहा दोन हजार चोवीस रोजी खोपोलीहून कामोठे येथे हॉस्पिटलच्या कामासाठी आम्ही जात असताना शेडुंग टोलनाक्यावर खोपोलीतून आम्ही लगेचच पंधरा वीस मिनिटात पोहोचलो आणि खोपो खा शेडुंग टोलनाक्यावर पोहोचलो असता तेथील फास्टॅग आम्ही त्या कर्मचाऱ्यांना फास्टॅग आमचं दाखवलं तर त्यांनी उत्तर दिलं का तुमच्या फास्टॅगमधील रिचार्ज संपलेला आहे, तरी तुम्हाला फास्टॅगचे काही पैसे भरल्याशिवाय पुढे जाता येणार नाही. तरी आम्ही त्यांना तिथे एक रिक्वेस्ट केली की आम्हाला अर्जंटमध्ये याला हॉस्पिटलला जायचं आहे आणि माझं हृदयविकाराचा मला त्रास असल्यामुळे मला गोळ्या संपलेल्या आहेत, औषध गोळ्या संपलेल्या आहेत, तरी मला हॉस्पिटलला जाणं महत्वाचं आहे. तर तुमचं काय टॅक्स असेल, जो काय असेल फी किंवा माझ्या फास्टॅगला जो काय बॅलन्स असेल तर तुम्ही चेक करा, अशी मी त्यांना विचारणा केली. तर ते बोलले की आमचं काम नाही ते चेक करायचं, तुम्ही तुम्हाला रक्कम भरावी लागेल. तर मी माझा कार्ड दाखवला की आदिवासी बिरसा ब्रिगेड आदिवासी संघटनेत मी रायगड जिल्हाध्यक्ष आहे. तर हा मी कार्ड त्यांच्या हातात दिला की सर, आम्ही इथून नेहमी आम्हाला सामाजिक क्षेत्रातल्या कामासाठी येणं जाणं करावं लागतं, तर त्या आम्ही जर तीन चार राऊंड मारले तर आम्ही एवढा टॅक्स भरू शकत नाही, तर आम्ही स्वतः आदिवासी समाजाच्या आम्ही समाजासाठी काम करतो. हा कार्ड त्यांनी तीन वेळा पाहण्यासाठी बघितलं घेतला आणि तिन्ही वेळा त्यांनी फेकून अंगावर फेकून दिला आमच्या कार्ड. तर मी मग काय केलं, माझ्या खिशातील एक सत्तेचाळीस रुपये पन्नास रुपयाची नोट काढली आणि माझ्या किन्नर साईडने जो आलेला कर्मचारी होता टोल नाक्यावरचा त्याच्याकडे मी ते दिले. तो बोलला की माझ्याकडे द्या, मी तुम्हाला पावती देतो. तर त्यांनी सदर पावती पैसे घेतले आणि मला पावती दिली. तर जो उजव्या साईडला जो कर्मचारी होता राकेश पिंगळे म्हणून, तो कर्मचाऱ्याने खूप वाद घालायला सुरुवात केली. तो कार्ड जेव्हा फेकून दिला त्याला मी बोलला, अरे बाबा असं करायचं नसतं, हा रायगड जिल्ह्याचा माझा अध्यक्षपदाचा अध्यक्षाचा कार्ड आहे हा, तर तो फेकून फेकलं म्हणजे माझ्या समाजाचं एक हे होतं, मला ते हे होत फील झालं. तर त्यावेळेस मी त्याला विचारणा केली की बाबा आता मी टॅक्स भरलाय तर तो आपला गप जा म्हटलं, बस तिथं, हा टोल नाका काही तुमचा नाहीये, हा शासनाचा टोल नाका आहे. तरी त्यांनी मग जातीवाचक शिवीगाळी मला केली आणि ते बोलले की तुम्हाला आम्ही खलास करू, असं तशी भाषा वापरली. आणि जो मारणारा आरोपी आहे राकेश पिंगळे म्हणून, तो माझ्या गावापासून फक्त एक किलोमीटर त्याचा अंतरावर गाव आहे. त्याला बोलला, अरे तू आणि मी आपण एकाच बाजूला राहतो, एकाच तालुक्यातल्या जवळच गाव आहे आणि चहा प्यायला आपण न्यू राशी म्हणून हॉटेल आहे खालापूरला, त्या हॉटेलला आपण रोज असतो, तरी तू ओळखत नाही, तरी तू सोडत नाही आणि मला इमर्जन्सी हॉस्पिटलला जायचंय मला, तरी एवढं सांगून सुद्धा त्या माणसाने सोडलं नाही. तर मला असं एक या माध्यमातून सांगायचं आहे की टोल नाक्यावर जे लोक आहेत, कर्मचारी आहेत, हे गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत आणि त्यांना जाब विचारण्यासाठी मी गाडीतून खाली उतरलो, त्याला विचारलं, अरे बाबा तू एवढी टोकाची भूमिका का घेतो, आज मी टॅक्स भरलाय, टोल भरलाय, तू जाऊन बस ना तुझ्या कॅबिनला, तुला गरज नाहीये एवढं तू वाद घालण्याची. तर माझ्या ड्रायव्हिंग साईडच्या खिडकीतून तो तरी वाद घालत बसला. मग त्या वादामध्ये आमची धक्काबुक्की झाली, तर त्यांनी आमच्या मुलाला आणि मला मारायला सुरुवात केली. त्याच्यामध्ये त्यांचे कर्मचारी सात ते दहा कर्मचारी आले आणि माझा मुलगा लहान असल्यामुळं आणि मीही आजारी असल्यामुळं आम्हाला दोघांना बेदम मारहाण झाली आणि त्याच्यामध्ये मुलाचा हाताचा मधला बोट हा निकामी झालेला आहे. आणि ह्या संदर्भात मग आम्ही पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करू म्हटलं आपण कायद्याने चालू, जर कायद्या किंवा आम्हाला जर आम्ही त्या प्रवृत्ती असतो तर कदाचित हा टोल नाका पण फोडला गेला असता. पण आम्ही एक हे विचार केला की हे शासनाची मालमत्ता हे कुठेतरी त्याचा भुर्दंड हा आपल्यालाच भोगायचा आहे, म्हणून आम्ही ते काय कृत्य केलं नाही. पण कायद्याच्या आणि जर आम्ही गेलो आणि पोलीस स्टेशनचे सिनियर पी आय माननीय श्री अनिल पाटील साहेब यांच्या कॅबिनला तात्काळ जाऊन त्यांच्या सगळा हा झालेला प्रकार त्यांना आम्ही सविस्तर सांगितला. साहेबांनी आमचं एफ आय आर दाखल करून घेतलेला आहे आणि त्या एफ आय आर मध्ये जवळजवळ पाच ते सात कलम लावलेले आहेत. त्याच्यामध्ये तीनशे तेवीस, तीनशे पंचवीस, एकशे बेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे एकोणपन्नास, एकशे चार, एकशे सहा, चारशे पंचवीस असे कलम लावलेले आहेत. पण अद्यापपर्यंत आरोपींना एकाही आरोपीला अटक करण्यात आलं नाही किंवा त्याला कुठल्या प्रकारची विचारणा केलेली आम्हाला कळली नाही. आज माझा मुलगा मंथन शीद हा जवळजवळ चार दिवस आयसीयूत ठाकूर हॉस्पिटल खोपोली येथे चार दिवस आयसीयू मध्ये होता. पण एकाही आयबीआय आरबीआय कंपनीचा कर्मचारी किंवा मॅनेजर किंवा पोलीस यंत्रणेतील किंवा शासकीय अधिकारी एकही विचारण्यासाठी आला नाही. तर एवढी मोठी भांडणं झाली, आज सात लोकांनी सामूहिकरित्या मारलेला आहे, मारझोड केलेली आहे आणि ती पण एकदम खालच्या लेवलला त्यांनी जाऊन हे केलेलं आहे. माणसाचं वादविवाद होतात, पण ह्या सात लोकांनी मारणं हे एकदम चुकीचं आहे. तर ह्या विरोधात आम्ही साहेबांना विचारणा केली, साहेब आज जर न जाणो काही कमी जास्त झालं असतं त्या याच्यामध्ये तर याला जबाबदार कोण होतं? आणि आम्ही जर असे मारामारीसाठी आलो असतो तर आम्ही सात आठ जण आलो असतो, पण आम्ही ते करायला आलोच नाही. आम्ही म्हणून एक ह्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो का पोलीस यंत्रणेने ह्या लोकांना ताबडतोब अटक करावी, अरेस्ट करावी आणि यांना सजा सुनवावी. आणि आम्ही आम्हाला पाटील साहेबांनी सांगितलं गेलं की तुम्ही एक दोन तीन दिवस थांबा, आपण त्यांना बोलू, त्यांना काय सजा देऊ, असं करतो तसं करतो सांगितलं. पण आमचं त्या त्यांनी काहीच केलं नाही त्या आरोपींच्या विरोधात, आमचं अजिबात समाधान झालेलं नाही. म्हणून आम्ही माननीय श्री प्रभाकरजी कांबळे साहेब आरपीआयचे पनवेल शहर अध्यक्ष आहेत, हे जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांच्या माध्यमातून त्यांचं पत्र घेऊन आम्ही डायरेक्ट अपर आयुक्त आयुक्त साहेब यांच्याकडे गेलो आणि त्यांना हे पत्र दिलं की आठ दिवसाचा अल्टिमेट दिला की बाबा आठ दिवसात त्यांच्यावर ॲट्रॉसिटीची केस दाखल करा आणि हाफ मर्डरचे गुन्हे दाखल करा. पण साहेबांनी तात्काळ senior P I Anil Patil साहेब व शेलकर साहेब पी आय यांना सूचित केलं की ह्या हा गंभीर प्रकारचा गुन्हा आहे, तुम्ही त्याच्यावर स्वतः जातीने लक्ष द्या. पण साहेबांनी आम्हाला त्याच्यामध्ये मला तरी वाटतं की आम्हाला सहकार्य केलेलं नाही, त्याबद्दल मी त्यांच्यावर नाराजी व्यक्त करतो. आणि येत्या आठ दिवसात जर आम्हाला याचा काही मनासारखं झालं नाही किंवा सजा झाली नाही त्या लोक आरोपींना, सदर तुम्ही काय जो आरबीआय वाल्याला पत्रव्यवहार केलेला आहे तो आम्हाला पत्रव्यवहाराची एक कॉपी द्या आणि फुटेज द्या. पण त्यांनी कुठल्याही प्रकारची आम्हाला कॉपी दाखवलेली नाही आणि फुटेजही दाखवलेली नाही आजपर्यंत. त्यासाठी साहेब आम्ही लेखी पत्रव्यवहार नाही केलेलं, पण आम्हाला जेव्हा शब्द दिला साहेबांनी की तुम्हाला जे पाहिजे तुमचं समाधान तेवढं मी करतो, लेखी पत्रव्यवहार नाही केलेलं. साहेब ह्या प्रश्नावर मी एक उत्तर देऊ इच्छितो का माणूस आहे, माणसाला माणूस की एक चीज असते, वाद हे होत असतात कुठल्या ना कुठल्या कारणास्तव. तर मी जर समजा माझ्या रागाभरी त्यांनी शिवीगाळी किंवा जातीवाचक शब्द वापरले नसते कदाचित मी उतरलो नसतो, कारण माझे दोन ऑपरेशन झालेले आहेत, हार्ट अटॅक मला येऊन गेलेला आहे, तर मी मारामारी करणे इतपत माझ्या शक्तीच नाहीये, त्यामुळे मी स्वतःहून तो मारामारी करू शकत नाही. पण पण साहेब साहेब आपण एक ह्या माध्यमातून एक असं हे करतो की बाबा आज मुलगा चार दिवस आयसीयू येत होता, पोलिसांची जबाबदारी नाही का, प्रशासनाची जबाबदारी नाही का? का आपण ज्या मारहाण झालेली आहे किंवा काय कोर्ट जेव्हा ठरवेल त्यावेळी ठीक आहे, पण ज्याला मारहाण झाली तो माणूस जिवंतच नसेल तर मग कोर्ट तरी कोणाला सजा देणार किंवा काय ठरवणार त्याच्यावर? हे तुम्ही तर एक माणुसकी म्हणून पोलिसांचं कर्तव्य होतं, प्रशासनाचं कर्तव्य होतं, टोल नाक्याच्या अधिकाऱ्यांचं कर्तव्य होतं का आपण आपल्याकडून जे काय होईल ते कोर्ट ठरवणार आहे. पण आजला हा पेशंट आहे काय स्थितीत आहे, कारण जेव्हा आपल्याला पोलिसांनी पत्र दिलं की तुम्ही सदर या या हॉस्पिटलला जा, शासकीय हॉस्पिटलला जा, त्यांनी आपल्याला डायरेक्ट लेखी लिहून दिलेलं आहे डॉक्टरांनी तिथल्या की हा इलाज आमच्याकडे होऊ शकत नाही, तुम्हाला वरच्या हॉस्पिटलला जे टेक्निकली आहेत त्याच्यावरचे स्पेशलिस्ट आहेत डॉक्टर त्याच्याकडे जाऊन तुम्हाला उपचार घ्यायचा आहे. म्हणून आम्ही वरच्या स्पेशलिस्ट डॉक्टरांकडे गेलो. मग एवढं जर असून सुद्धा यांना माहिती आहे त्या गोष्टी, त्याच्यात लिहिलेलं आहे आमच्या हा, ते दिलेले आहेत. टोल नाक्याची पावती सुद्धा आपण भरलेली दिलेली आहे त्यांच्या याला. एवढं असताना सुद्धा साहेबां पोलीस यंत्रणेचे प्रशासनाचं कर्तव्य काम आहे हा पेशंट काय स्थितीत आहे, काय आहे काय नाही हे पाहिलं पाहिजे. आज माझ्या डोक्याला मार लागलेला आहे, माझ्या छातीला मार लागलेला आहे, मग मला समजा न जाणव त्याचं टेन्शन किंवा हे झालं असतं, हार्ट अटॅक आला असता, हे जबाबदारी कोणी घेतली असती? कारण ऑलरेडी माझं एक एन्जिओग्राफी एन्जिओप्लास्टी झालेली आहे. तर मग ही जबाबदारी कोण घेणार? म्हणजे आम्ही काय आदिवासी समाज किंवा मागासवर्गीय किडामुंगीसारखे नाहीत ना, कोणी यावं कोणी मारा आणि आम्ही बघ्याची भूमिका यंत्रणा घेते, तर ह्याच्यावर आम्ही नाराजी व्यक्त करतो. तसेच हा सर्व झालेला प्रकार आमचं समाधान झालं नसल्यामुळे, प्रशासकीय यंत्रणेकडून समाधान झालं नसल्यामुळे माननीय श्री केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांची आम्ही समक्ष भेट घेऊन त्यांच्या कानावर हा सगळा विषय टाकलेला आहे व त्यांना लेखी स्वरूपात जे झालेले प्रकार आहेत, जे झालेले लावलेले गुन्हे आहेत, हे सगळं पत्रव्यवहार त्यांना दाखवलेला आहे आणि साहेबांनी स्वतः जातीने त्याच्यात लक्ष टाकणार असे आम्हाला पूर्ण शाश्वती दिलेली आहे. आणि साहेब हा मुद्दा नक्कीच मागासवर्गीय असल्यामुळे आणि आम्ही मागासवर्गीय असल्यामुळे नक्कीच हा मुद्दा उचलून धरतील आणि ह्या गुन्ह्याचा छडा नक्कीच लावतील एवढा मला विश्वास वाटतो. आणि साहेबांना या माध्यमातून मी विनंती करतो, साहेब अशा क्रूर याच्या क्रूर व्यक्ती ज्या आहेत विचाराच्या, त्यांना साहेब कुठल्याही प्रकारे पाठीशी घालणार नाही, हे मी साहेब तुमच्याकडून आशा बाळगतो आणि आम्हाला नक्कीच न्याय मिळेल ही तुमच्याकडून मी विनंती करतो साहेब तुम्हाला. धन्यवाद, thank you. सदरील घडलेले जे प्रकार आहेत, आज आपण प्रशासनाकडून पोलीस यंत्रणेकडून एवढेच अपेक्षा करतो की ह्या लोकांवर योग्य तो त्यांना योग्य तो मार्गाने किंवा झालेला जो प्रकार आहे त्या माध्यमातून त्यांच्यावर कसा त्यांच्यावर जे काय कलम आहेत त्या आधारे त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हावेत. आणि दुसरं सांगायचं झालं तर आम्ही आदिवासी समाजाचे लोक आहोत, आम्हाला वकील किंवा कोर्ट किंवा ह्या काही गोष्टी माहिती नाही आहेत, कसा पत्रव्यवहार करायचा, कोणाशी पत्रव्यवहार करायचा आणि काय उत्तर मिळणार आहे, तर आम्हाला या गोष्टी माहिती नसल्यामुळे उलट प्रशासनाने आणि ज्या लोकांना काही माहिती आहे त्या लोकांनी पुढे येऊन आम्हाला ही माहिती दिली पाहिजे की बाबा न्यायव्यवस्था अशी चालते, ह्या कलमाला अशी शिक्षा होते, याच्यावर असा पत्रव्यवहार करावा लागतो. तर ह्या गोष्टी कृपा करून जर कोणी सामाजिक क्षेत्रात जर काम करणारे वकील किंवा तज्ज्ञ असतील मंडळी, तर त्यांनी खरोखरच ह्या टोलनाक्याच्या संदर्भात पुढे येऊन आम्हाला सहकार्य करावे, हीच मी सगळ्यांना हात जोडून विनंती करतो.